Shri swami samarth, जय जय swami samarth. नमस्कार, तुम्हा सर्वांच्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊन तुमचा दिवस आनंदात जावो. उद्या म्हणजे दोन ऑक्टोबर रोजी आली आहे sarvpitri amavasya. ही अमावस्या अतिशय महत्त्वाची आहे. ही अमावस्या पितरांसाठी समर्पित असते आणि म्हणूनच आपल्या सुखासाठी, आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त करून देण्यासाठी आपण या दिवशी काही उपाय करायचे असतात आणि ह्या उपाय केल्यामुळे आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होतो. अगदी साधे आणि सोपे उपाय आहेत हे. अमावस्या आता सगळ्यात आधी बघूयात sarvpitri amavasya कधी चालू होणार आहे. अमावस्या ही एक तारखेला एक ऑक्टोबरला रात्री नऊ वाजून चाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि संपणार आहे दोन ऑक्टोबर रोजी बारा वाजून एकोणीस मिनिटांनी, रात्री बारा वाजून एकोणीस मिनिटांनी. म्हणजे उद्या दिवसभर अमावस्या असणार आहे. त्यामुळे जे काही तुम्हाला उपाय करायचे आहेत ते तुम्ही उद्या दिवसभर कधीही करू शकता. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल त्यावेळी तुम्ही हे उपाय करायचे आहेत. pitrupandharavadयात वेगवेगळे उपाय करायचे असतात, पण ज्यांना काही शक्य झालं नाहीत तर त्यांनी उद्याच्या दिवशी तरी हे उपाय करायचे आहेत. आता ज्यांना आपल्या पूर्वजांची तिथी माहीत नसेल, श्राद्ध घालायची तिथी माहीत नसेल, त्यांनी देखील उद्या पितरांचं श्राद्ध करायचं आहे. म्हणजे ज्यांना तिथी माहीत नसेल त्यांनी sarvpitri अमावस्येला पितरांचं श्राद्ध करायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं, तुम्हाला जर पितृदोष लागणार असेल तर तो लागत नाही. आता आपण बघूया की या दिवशी काय उपाय करायचे आहेत. पहि सगळ्यात पहिल्यांदा करायचा आहे तो उपाय म्हणजे दिवा लावायचा आहे. या दिवशी तुम्हाला संध्याकाळी कणकीचा दिवा लावा किंवा पंती लावली तरी चालू शकते. कणकीचा म्हणजे कणिक घ्यायची आहे, गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि मीठ न घालता ते मळून त्याला त्याचा दिवा बनवायचा आहे, किंवा पंती जरी तुम्ही घेतली तरी चालू शकते. तो दिवा तुम्ही लावायचा आहे. त्यामध्ये तिळाचं तेल घालायचं आहे. तिळाचं तेल नाही मिळालं तर तुम्ही जे नेहमी देवासाठी वापरतात ते तीळ घालाय तेल घालायचं आहे. आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काळे तीळ घालाय घालायचे आहेत. काळे तीळ घातल्यामुळे हा जो दिवा आहे तो पितरांना पितरांपर्यंत पोचतो असं म्हटलं जातं. त्यामुळे उद्या जो आपण दिवा लावणार आहे पितरांसाठी म्हणून त्यामध्ये काळे तीळ तुम्ही अवश्य वापरायचे आहेत. आणि हा दिवा तुम्ही आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर, उंबरठ्याच्या बाहेर लावायचा आहे आणि दिव्याची जी वात आहे, दिव्याचं तोंड आहे तो दक्षिण दिशेला करायचा आहे. पितरांसाठी जो आप जेव्हा आपण दिवा लावतो ना तर तो दक्षिण बाजूला करायचा आहे, दक्षिणेकडे तोंड करून लावायचा असतो. तुम्ही दरवाजाच्या उंबरठ्याच्या बाहेर कुठल्याही साईडला लावू शकता, उजव्या डाव्या मध्यभागी लावला तरी हरकत नाही. कुठल्याही बाजूला तुम्ही हा दिवा लावायचा आहे. पण हा दिवा लावताना तुम्ही त्यामध्ये शक्यतो तिळाचं तेल वापरा, नाही मिळालं तर कुठलंही तेल वापरा, पण काळे तीळ आवर्जून टाकायचं आहेत. हा दिवा प्रज्वलित करून त्याला अक्षदा, हळदी कुंकू व्हायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. पितरांचं स्मरण करायचं आहे, त्यांची माफी मागायची आहे. काही चुकलं माकलं असेल तर माफ करा म्हणून त्यांची माफी मागून त्यांचं स्मरण करायचं आहे. सोबतच दिवा लावल्यानंतर त्यासोबतच तुम्हाला पितृअष्टक म्हणायचं आहे. अगदी दोन मिनिटाचं आहे पितृअष्टक. तुम्हाला येत नसेल तर तुम्ही गुगलवरती सर्च करू शकता, लगेच तुम्हाला मिळून जाईल ते पितृअष्टक म्हणायचं आहे. अगदी साधा आणि सोपा हा उपाय करायचा आहे. स्त्री किंवा पुरुष कोणीही हा उपाय करू शकतो.
जर घरातल्या स्त्रीला, महिलेला जर मासिक धर्म आला असेल तर पुरुषांनी केला, मुलांनी केला तरी हरकत नाही. दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर, दिवा लावल्यानंतर घरातल्या सगळ्यांनी त्याला नमस्कार करायचा आहे, पितरांचं स्मरण करायचं आहे. अतिशय सोपा आणि अगदी महत्त्वाचा असा हा उपाय आहे आणि हे करणं खूप महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. असं केल्यामुळे तुम्हाला जर पितृदोष लागणार असेल तर दूर होतो आणि पितृदोष असेल तर तो नाहीसा होतो. पितृंना मोक्ष प्राप्त होतो, त्यांचा आशीर्वाद आपल्याला लाभतो. त्यामुळे आपली जी काही अडलेली कामं आहेत ती पूर्ण होतात. अडचणी येत असतील, कुठली संकट येत असतील ती देखील नाहीशी होतात. आपल्याला सुख लाभते, आपली आपल्याला यश प्राप्त होते. त्यांचा आशीर्वाद फार महत्त्वाचा असतो आणि त्यामुळे हा छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्यासोबतच पिंपळाजवळ प्रत्येक अमावस्येला केलं तरी हरकत नाही, पण नाही नसेल शक्य तुम्हाला प्रत्येक अमावस्येला तर सर्वपित्री अमावस्येला तर हा उपाय तुम्ही करायचाच आहे. त्यासोबतच पिंपळाजवळ देखील दिवा लावायचा आहे. पिंपळामध्ये तुम्हाला माहिती आहे भगवान ब्रह्मा विष्णू महेशांचा निवास असतो, शिवाय पितरांचा देखील असतो. त्यामुळे पिंपळाजवळ देखील तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. कणकीचा लावला तरी चालेल, नाहीतर पंती लावायची आहे. त्याला पिंपळाला पाणी जल अर्पण करायचं आहे, सोबत हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि हा दिवा लावायचा आहे. अगदी छोटेसे उपाय आहेत, दिसायला अगदी छोटे असतात पण अतिशय फायदेशीर आणि आपल्याला त्याचा खूप लाभ होत असतो. त्यामुळे हा उपाय तुम्ही सर्व पितृ अमावस्येला करायचा आहे. त्यामुळे पितृंचा आशीर्वाद लाभेल, अडचणी संकटे दूर होतील. या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करा. Shri swami samarth.